सुज्ञ झालाय तेरा चौदा महिने, मानावं लागेल. मला गर्व आहे, खरंच सांगतो, माझ्या समाजाचा आणि या जातीचा. असल्या जातीत मी जन्माला आलो, आता हटतच नाही. फक्त राजकारणाच्या पुढं पुढं करू नका. हा, तो काहीच मिळून नाही देणार तुम्हाला. हा, काहीच नाही मिळून देणार. आत्ता काही काहीला आत्ता या आठवड्यात आता आचारसंहिता लागले, पंधरा दिवसासाठी त्यांनी समितीचा अध्यक्ष केलंय हो. निर्धार समिती, कुठं ग्रामसडक योजना. आता काय करतो आचारसंहितेत? अहो तुम्ही जर एवढे आहेत ना, एकच उदाहरण सांगतो तुम्हाला, किती बेकार लोक असावं. ते निराधार योजनेचे फॉर्म येत ह्या तालुक्यातले काहीतरी, मला काल कळालं परवाच्याला. भाजपच्या माणसानं दिलेले निराधाराचे अर्ज भाजपच्याच आमदारानं होऊ नये दिले. काय राव नियत तुमची. मी पुरावे मागितले त्याच्याकडे आज कालच. मला हॉस्पिटलमध्ये काल सुट्टी होता ना हा विषय आलता, पण मी सुट्टीच्या गडबडीत होतो. निराधार त्यात कशाला जात रे, कोणत्या जातीचा असू द्या, त्या ज्यांना कोणी नाहीये अशांना त्या सरकारच्या योजनेचा आधार आहे. म्हणून तो निराधारात म्हणतात ना त्याला, निराधार योजनेचे अर्ज दिलेले. तर त्या अंबड तालुक्यात असं घडलंय की भाजपाच्याच एका माणसानं अर्ज दिलेले आणि त्या समितीवर अध्यक्ष भाजपाचा आमदार आहे, तरीही त्यांनी दिले नाही. म्हणजे बघा तुम्ही आता जाऊ दे, आता बाकीच्याच नावच नाही काढत, तुमचा आमचा विषयच नाही आता, त्यांच्या त्यांच्यातच म्हणतोय मी आता. मग आता आता बाकीच्याच आपलं सामान्याचं कसं असं मराठीचे आहेत म्हणून बरं त्यांनी सांगितलं मला असं चाललंय, म्हणलं काय करावं. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगतो, आतून भाजपमधले मराठ्या सुद्धा प्रचंड खतखत आहे तुमच्याविषयी, तुम्हाला आरक्षण द्यावंच लागणार, नसता सुपडा साफ करणार भाजपातलेच गरीब मराठी तुमचा. ही सुद्धा खतखत आहे राज्यात. तुम्हाला येऊन नाही फडणवीस साहेब कोणी सांगणार आहे, नसतं सांगत नाही त्याला कोणी, समजून घ्या. कारण तिथं मोठं व्हायचं असतं, कधी कधी तिकीट घ्यायचं असतं, आता नाही मिळालं तर नंतर कोणी मिळेल, टेंडर घेतलं तिथं नेत्याला कोणी बोलत नसतं. पण माझा समाज हे आधार आहे, हे व्यासपीठ आहे माझ्या समाजाचं. माझा समाज इथं येऊन सांगतो कोणत्या पक्षातून काय आलेत, महाविकास आघाडी काय हाल करती, महायुती काय हाल करती, आमचे लोक आम्हाला येऊन सांगतात इथं. हे त्यांना मग मोकळ्या मनानं बोलणारं व्यासपीठ आहे, त्यांना त्यांच्या भावना मांडायचे तिथं ते न्यायासाठी, म्हणून आम्हाला माहीत होतं. म्हणजे भाजपामध्ये सुद्धा खतखत आहे. एखादा आमदार तुमच्याकडून बोलतोय आणि आमदाराच्या मागचं विषय बोलतोय म्हणून भाजपातला मराठा तुमच्या मागं आहे, हे डोक्यातून फडणवीस साहेब काढा. कारण तुम्हाला महाराष्ट्रातला हुशार म्हणलं जातं, लय हुशार म्हणलं जातं.
एका रातीत फोडितात तुम्ही, काही बी इतके हुशार आहेत तुम्ही. मग तुम्हाला हे कसं कळना की त्या आमदाराच्या नादी लागून आपण मराठ्याची एवढी मोठी जात कशाला विरोधात घालायची? तुम्ही मागण्या पुऱ्या करा, प्रचंड खतखत आहे. जाऊ द्या, त्यांना काय करायचं ते करतील, आपल्याला काय करायचं ते करतील. आपल्या लोकांना आणखीन एक संदेश द्यायचा आहे मला इथूनच, घालमेल तुमच्यात आहे ती बंद करा. तुमच्यात जी घालमेल चालली ना ती बंद करून टाका. लवकर डिक्लेअर करा, लढायचे का पाडायचे, ही घालमेल डोक्यातून काढून टाका. योग्य वेळी असा बॉम्ब वळ वाजविणार आहेत आपण की दोघांना काही सुचलं नाही पाहिजे. मग हा मग पाडायचे ठरले तरी दणकाच होणार आहे. तुम्ही फक्त काही जणांत आहे बरं का, मग काही जणांसाठी सल्ला आहे माझा, बाकीच्यात नाही, बाकीचे टेन्शन फ्री आहे. ते म्हणतात आपला माणूस बरोबर निर्णय घेणार, आणि जे घालमेल आहे ते बी म्हणतात आपला माणूस निर्णय चांगलाच घेणार, पण दम निघा नाही त्यांना, दमच काढीत नाही ते. याचा अर्थ ते कट्टर नाहीत असं नाही, लय कट्टर आहेत ते, पण त्यांना दमच निघायला त्याला वाटतं पाडू का लगेच, का लगेच उभा राहू का काय, दम निघाला त्याला वाटतं का लगेच गाडी लावू का काय, पाडायला व्हायना. ते म्हणतो पाडायला व्हायना, सांगा गाडी लावतो पाडायला निवडून होऊ द्या, असं ते त्याला दम नाही का. तुम्ही घालमेल थोडी थांबा,
मंत्रालयात जायचं त्याला लवकर घाई घाई.
घाल घालमेल थोडे थांबवा, मला जरा यांची चव घेऊन द्या, का करतेत काय नाही, यांना जरा धोरणात आणतो मी. एकदा रुळावर आली की त्यांची गाडी बरोबर रुळावर घसरतो तुम्ही, वरच येत नाही मग त्यांना ती. तुम्ही फक्त धीर धरा, घालमेल करून घेऊ नका, कारण काही म्हणतात आपल्याला तयारी करायला लागेल. आणि तेरा महिने काय केलं मग आपण, तयारीच करून ठेवली ना, तयारी केली नसेल लोकांनी उभा नांगर आणला असता लोकसभेला.
राईट.
आ, तयारीच आहे, तयारी कोणाची असती? मी तुमच्या डोक्यातलं खटकाच काढून टाकतो आता, जाऊ दे सांगून टाकतो. कोणाला भीती असती? उमेदवार दिला समजा द्यायचा ठरलं, हा उमेदवार दिला, मतदान आहे का?